नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये काव्याने भयानक असं स्वप्न बघितलेलं असतं आणि त्यामुळे काव्या खूपच जास्त घाबरलेली असते, झोपेतून जागी झालेली असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्या ओरडल्यानंतर पार्थसुद्धा लगेचच जागा होतो. पार्थ म्हणत असतो, काव्या काय झालं, तुम्ही वाईट स्वप्न बघितलं का? तेव्हा इथे काव्या म्हणते, हो मी स्वप्नच बघितलं. तेव्हा पार्थ म्हणत असतो, काव्या थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. आणि इथे आता पार्थने काव्याला पाणीसुद्धा प्यायला दिलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, काव्याने बघितलेलं स्वप्न किती भयानक होतं हे तिला कळलं, कारण रूममध्ये पाणी असताना तिच्या स्वप्नामध्ये पाणी वगैरे संपले असंच तिला दिसत होतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, पार्थ म्हणत असतो, काव्या शांत व्हा तुम्ही, घाबरायची गरज नाही आहे, पाणी घ्या बरं. तेव्हा इथे काव्या पाणी घेते, पाणीसुद्धा पिते, पण मनामध्ये तिच्या हजार विचार सुरू असतात, कारण काव्याला आता पार्थला दुखवायचं नाही आहे. काव्या म्हणत असते, पार्थ मला माहिती आहे माननी काकूंना माझ्याबद्दलचं अर्धवट सत्य समजलं आहे आणि त्यांना जर पूर्ण सत्य समजलं आणि जर ते तुम्हाला कळलं तर तुम्ही मनातून खूपच जास्त दुखावले जाल आणि आता मला तुम्हाला अजिबात दुखवायचं नाही आहे, म्हणून काहीही झालं तरीसुद्धा जीवाचं आणि माझं सत्य मानिनी काकूंना या घराला समजता कामा नये याची काळजी मला घ्यायची आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता काव्या शांतपणे झोपलेली असते. तेव्हा पार्थ म्हणत असतो की आई अगं काव्याला बरं वाटत नाही आहे, काव्याला ताप आलाय. तेव्हा इथे रात्री मी त्यांना म्हणालो की तुम्हाला ताप आलाय आणि त्यांना गोळ्या वगैरे मी दिल्या. तेव्हा इथे मानिनी म्हणते, हो काव्याला बरं नाही आहे का? नाही बरं झालं तू तिला गोळ्या वगैरे दिल्यास, बायकोची काळजी घेतोयस चांगली गोष्ट आहे, पण बायकोला बरं नाही म्हणून जास्त टेन्शन घेऊ नकोस हा, मी आहे ना, मी घेईन तिची काळजी. तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, आई अगं म्हणून तर तुला सांगतोय ना, कारण मला माहिती आहे तू व्यवस्थित काव्याची काळजी घेशील. तेव्हा इथे मानिनीला आठवतं त्या दोघींमध्ये जे काही बोलणं झालेलं असतं त्याच्यामध्ये काव्याला तिने विचारलेलं असतं की तुझं अफेअर आहे ना, आणि तेव्हा काव्याने सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित सांगितलेल्या असतात की फक्त ओढणी अडकली आणि त्या मुलाने मला ओढणी काढून दिली, बस एवढंच, बाकी आता असं काहीही नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, मानिनी आपल्या मनामध्ये म्हणत असते, नाही नको नको, हे विचारसुद्धा आता मनामध्ये नको, हा संशय एकदा मनामध्ये आला ना की नको नको त्या गोष्टी मनामध्ये येत राहतात, माझ्या पार्थला या सगळ्याचा त्रास व्हायला नको. त्यानंतर प्रेक्षकांनो, विक्रम काका फोनवरती बोलतच बाहेर येतात, ते टेन्शनमध्ये असतात. तेव्हा मानिनी म्हणत असते, काय हो काय झालं?
का तुमचा चेहरा एवढा उतरलाय, चेहरा पडलाय एकदम, कुणाचा फोन होता? तेव्हा इथे विक्रम काका म्हणत असतात, अगं आपला आनंद आणि कार्तिकी त्या दोघांचा फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स झाला आणि त्या मुलीने कालच कोर्टामध्ये सांगितलं की तिचं लग्नाच्या आधीपासूनच ऑफिसमधल्या बॉसबरोबर प्रेम होतं आणि लग्न झालं मग ती अशी काहीतरी कारणं पुढे करायची, थातूरमातूर कारणं, पण लग्न झाल्यानंतरसुद्धा तिचं तिच्या बॉसबरोबर जे काही अफेअर होतं ते सुरूच होतं आणि त्यामुळे ते आपल्या आनंदला कळलं आणि मग ते सत्य त्याला कालच समजलं आणि त्याने लगेचच मग तिला डिवोर्स देऊन टाकला. तेव्हा इथे आनंद अगं खूपच साधा मुलगा आहे, आपल्या पार्थसारखा. आपल्या पार्थचं कसं काव्यावरती प्रेम आहे, तिच्यासमोर नुसता मागे पुढे करत असतो, तसंच आनंदसुद्धा गं त्याच्या बायकोवरती त्याचं खूप प्रेम होतं. तो सतत तिच्यासाठी चांगल्या गोष्टी करायचा, मागे पुढे करायचा, पण त्याला माहिती नव्हतं की हिचा अफेअर आहे म्हणून. काल त्याला कळलं आणि फास्ट ट्रॅकमध्ये त्यांचा डिवोर्स झाला. ही आत्ताची मुलं मुलींना म्हणजे लग्नाच्या आधी तुमचं जे काय असेल ते असेल, पण लग्न झाल्यानंतर तरी तुम्ही तुमच्या पार्टनरबरोबर लॉयल राहायला नको का? नाहीतर अशी जर तुम्ही फसवणूक करताय याचा अर्थ तुम्ही तुमच्या पार्टनरची प्रतारणा करताय, असं इकडे विक्रम काका मानिनी पार्थ यांना सांगत असतात. तेव्हा इथे पार्थ आता टेन्शनमध्ये आलेला असतो. तेव्हा विक्रम काका म्हणत असतात, काय होतं या मुलांना हल्ली, म्हणजे आता कुठे लग्न झालं होतं, नातं टिकवण्याचा प्रयत्नच करत नाही, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही आणि लगेच गोष्टी डिवोर्सपर्यंत जातात आणि मग अशा सगळ्याच गोष्टी बाहेर पडतात ज्या की खूपच जास्त विचित्र आहेत. तेव्हा मानिनी काकू म्हणत असतात, हे बघा तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका, शांत व्हा बरं तुम्ही. तेव्हा इथे आता मानिनी आणि विक्रम काका दोघेही आपल्या कुटुंबाच्या भल्याचाच विचार करत असतात. विक्रम काका म्हणत असतात, मानिनी अगं कसा शांत राहू सांग ना, अगं डिवोर्स हा का एकमेव पर्याय आहे का? लोकांनी एकमेकांना समजून घ्यायला नको? पण नाही, या हल्लीच्या मुलांना कसली एवढी घाई लागलेली असते ना, काही कळतच नाही गं. ना कुटुंबाचा विचार करत ना नात्यांचा विचार करत. आता बघ ना, एका मुलीमुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाल्यासारखं नाही झालं का? मुलांनी थोडा आपल्या कुटुंबाचाही विचार केला पाहिजे ना. त्यानंतर प्रेक्षकांनो, विक्रम काका जे काही बोलत असतात ते एकदम व्यवस्थितच बोलत असतात. पण इथे कधी कधी सिच्युएशन अशी असते की पार्थ आणि नंदिनीसारखं इथे आता डिवोर्सचा निर्णय घ्यावा लागतो, जो की त्यांनी अगदी योग्य वेळेवरती घेतलाय. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे पार्थ फोनवरती बोलत असतो. तो म्हणत असतो की हे बघा, कितीही महत्त्वाची मीटिंग असू दे, हवं तर पोस्टपॉन करा, पण मला काही येता येणार नाही आहे. नुकसान व्हायचं तर होऊ दे, पण आज मला ऑफिसला येताच येणार नाही आहे. त्या डेलिकेट्सला सांगा हवं तर नंतर या म्हणून.
त्यानंतर प्रेक्षकांनो, आज मी काही ऑफिसला येणार नाही आहे असं पार्थ म्हणत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, पार्थ हे काय करताय तुम्ही? तुमची महत्त्वाची मीटिंग आहे की नाही? मग तुम्ही ऑफिसला का नाही जात? तेव्हा पार्थ म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही? अहो तुमची तब्येत ठीक नाही आहे ना? तुम्हाला जर काही हवं असेल तर तुमच्या हाकेवरती कोणतरी नको, म्हणून मी आहे तुमची काळजी घ्यायला. तुम्ही आज आराम करायचा. तेव्हा इथे काव्या म्हणत असते, पार्थ असं काय करताय तुम्ही? अहो मी एवढी पण आजारी नाही आहे, मी बघा उठू शकते, चालू शकते, मी माझी कामं करते ना, आणि मी अभ्यासच करत बसले. तुम्ही दिवसभर घरी थांबून आता काय करणार आहात? तेव्हा पार्थ म्हणतो, काय करणार आहे म्हणजे? तुम्हाला बरं वाटत नाही आहे, तुमची काळजी घेणार, तुम्हाला काय हवं नको ते बघणार, पण आज मी ऑफिसला जाणार नाही आहे, कळलं का? तेव्हा काव्या म्हणत असते, बरं ठीक आहे, तुम्ही ऑफिसला नाही जाणार, मग घरी थांबून तुम्ही काय करणार ते सांगा बरं. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की घरी थांबून मला जे काही करायचं आहे ते मी करेन, मी इथे बसेन, तुमची काळजी घेईन. आणि हसू दे ना, घरून कधीतरी काम केलं तर काय झालं, पण मी नाही जाणार आहे ऑफिसला. तेव्हा काव्या म्हणत असते, पार्थ असं काय करताय तुम्ही? हे बघा तुम्ही अजिबात माझं ऐकत नाही आहे, असं करायचं नाही आहे. तुम्ही का माझ्या मागे पुढे करताय, का इतकी काळजी करताय? तुम्ही ऑफिसला जायचं म्हणजे जायचं, जा बरं ऑफिसला. तेव्हा प्रेक्षकांनो, मानिनी आता दारामधून त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते. मानिनीने फक्त इथे काव्याचा पार्ट ऐकलेला असतो. ती आधी काळजीने त्याला सांगत असते की ऑफिसला जा म्हणून, ते मानिनीने ऐकलेलं नसतं, पण जेव्हा ती थोडंसं रागवते ते मात्र मानिनी ऐकते आणि मानिनीचा गैरसमज होतो. तिला असं वाटतं की काव्याला पार्थने घेतलेली काळजी आवडत नाही आहे वाटतं, म्हणूनच ती पार्थवरती इतक्या जोरात ओरडली. तेव्हा इथे पार्थलासुद्धा वाईट वाटतं. पार्थ आता उभा राहतो आणि सरळ आपली बॅग वगैरे भरून ठेवत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, पार्थ तुम्हाला राग आला मी ओरडले म्हणून, पण तुम्ही असं का करताय? मी मगाशी तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं, तुमचे इथे इतके महत्त्वाचे डेलिकेट्स येत आहेत, त्यांच्याबरोबर तुमची मीटिंग आहे, महत्त्वाची मीटिंग आहे आणि तुम्ही ऑफिसला जात नाही. माझ्यासाठी तुम्ही घरी नका थांबू, नका तुमचं इतकं नुकसान करू, तुमचं झालेलं नुकसान मला नाही चालणार. तेव्हा प्रेक्षकांनो, पार्थ म्हणत असतो, नुकसान नाही होणार आहे, मी घरूनसुद्धा सगळी कामं करू शकतो, कारण मी आर्किटेक्ट बोका आहे ना, मी काही करू शकतो. तेव्हा काव्या म्हणते, झालं झालं, स्वतःच्या तोंडाने स्वतःची स्तुती करून झालं. हे बघा पार्थ, असं नका करू, तुम्ही ऑफिसला जा ना. पार्थ म्हणतो, नाही जाणार मी ऑफिसला आणि माझं नुकसानसुद्धा नाही होणार, आता बघा मी काय करतो ते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पार्थ जीवाजवळ बोलायला आलेला असतो. जीवा आता किचनमध्ये काम करत असतो. तो म्हणत असतो, अरे बापरे, चला 6 ग्रॅम प्रोटीन आता इथे अंड्यातून मला मिळणार आहे. आता मी इथे अंडी उकडायला ठेवलेत, आता मस्त ती कापतो, त्याच्यावरती असं मीठ मसाला टाकून खाऊन टाकतो. तेव्हा तिथे आलेला असतो पार्थ. पार्थ म्हणत असतो, काय जीवा काय चाललंय? तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, अरे भावा तू इथे काय करतोयस? अरे हा बघ तुझा भाव काय करतोय, अरे प्रोटीन आहे प्रोटीन, तुला सुद्धा देतो हा, तू सुद्धा प्रोटीन खा आणि बॉडी बनव. तेव्हा इथे पार्थ म्हणतो, नाही नको, मला तुझं प्रोटीन वगैरे नको आहे, मला तुझ्याकडे दुसरं काम आहे, मला तुझ्याकडून दुसरं काहीतरी हवं आहे. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, काय ए भावा तुला मी माझी जिमची बॉडी वगैरे देणार नाही हा. तेव्हा पार्थ म्हणतो, अच्छा तुझी जिमची बॉडी मागायला मी आलो आहे का, आणि हे काय? आणि तो स्वतःचा आता इथे हात जीवाला दाखवतो. तेव्हा जीवा म्हणतो, हो रे तुझ्याकडे पण बॉडी आहे, मग तुला काय हवं आहे माझ्याकडून? तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, जीवा अरे कसं आहे म्हणजे बघ ना, काव्याची तब्येत ठीक नाही आहे आणि मला ऑफिसमध्ये जायचं नाही आहे, पण मला जावं लागणार आहे, त्याच्यामुळे जरा. तेव्हा जीवा म्हणतो, हा मग काय, मग काय आता करायचं आहे तुला? तेव्हा इथे जीवा म्हणतो, मग मी काय काव्याची काळजी वगैरे घ्यायची आहे की काय? नाही आहे, मला नाही जमणार. तेव्हा इथे पार्थ म्हणतो, नाही रे जीवा, तुला काव्याची काळजी घ्यायची गरज नाही आहे, काव्याची काळजी मीच घेणार आहे, पण तुला माझं एक काम करायचं आहे, तुला ऑफिसमध्ये जाऊन ना आपली मीटिंग सांभाळायची आहे रे, एक डेलिकेट्स येणार आहेत, त्यांच्याबरोबर आपली मीटिंग आहे, ती तेवढी सांभाळ. तेव्हा जीवा म्हणत असतो, अरे दादा तुला माहिती आहे ना भावा, किती दिवस झाले, अरे किती दिवस नाही महिने झाले मी ऑफिसला गेलेलोच नाही आहे रे. तेव्हा इथे पार्थ म्हणतो, अरे मग काय झालं, आता जा, आणि मला माहिती आहे तू ऑफिसला कधीही गेलास ना तरीसुद्धा सगळी परिस्थिती सगळी सिच्युएशन तू व्यवस्थित सांभाळून घेशील. मला माहिती आहे ना मागच्या वेळेला जेव्हा पहिल्यांदा काव्या माझ्यासाठी डबा घेऊन आल्या होत्या ना तेव्हा तू ऑफिसमध्ये आला होतास आणि त्याच्यानंतरला तू पुन्हा ऑफिसमध्ये आलेलाच नाही आहेस, जो काही निघून गेलास तो परत आलासच नाही. जेव्हा इथे साबुदाण्याची खिचडी काव्या आता पार्थसाठी घेऊन गेलेली असते आणि त्या दोघांना आता एकत्र बघितलेलं असतं तेव्हा काय तो जीवाला राग येतो आणि जो काही तो ऑफिसमधून बाहेर पडलेला असतो तो पुन्हा काही ऑफिसला जातच नाही. तेव्हा इथे आता जीवा म्हणत असतो, दादा अरे पण मला भीती वाटते रे, तू काही आधी तुझे प्लॅन्स वगैरे केलं असशील, म्हणजे डिस्कशन वगैरे केलं असशील आणि मी काही चुकीचं बोललो तर? तेव्हा इथे आता पार्थ म्हणत असतो, जीवा तू असं काही करणार नाही आहेस, तू व्यवस्थित एकदम सिच्युएशन सांभाळून घेशील. नंदिनीच्या वेळेला नाही का तिथे कसं आनंद निवासमध्ये तू त्या लोकांना इम्प्रेस केलं होतंस, तसंच या लोकांना फक्त इम्प्रेस करायचं आहे, बाकीच्या गोष्टी तर तू बघशीलच, माझी टीम आहे तिथे तुझी मदत करायला. तेव्हा इथे जीवा म्हणतो, त्यांनी मला अचानकपणे अचानक भयानक असा काही प्रश्न विचारला तर मी काय बोलायचं आहे?
तेव्हा पार्थ म्हणतो, तुला जर त्यांनी अचानक भयानक प्रश्न विचारला ना तर माझा भाव तेवढा काबिल आहे उत्तर देण्यासारखा, तू बरोबर सगळं मॅनेज करशील, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. फक्त आजच्या दिवस तुला ऑफिसमध्ये जायचं आहे आणि माझी मीटिंग सांभाळून घ्यायची आहे, कारण मला घरी थांबून काव्याची काळजी घ्यायची आहे. जा ना जा, आणि हे बघ तुझ्या प्रोटीनची तू काळजी करू नको, तू फ्रेश होऊन येईपर्यंत, आंघोळ करून येईपर्यंत मी तुझी अंडी कापून वगैरे त्याच्यावरती मीठ मसाला टाकून छान रेडी ठेवतो, जा बरं तू जा. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता जीवाचा नाईलाज होतो आणि तो आता आंघोळीला जात असतो. तो म्हणत असतो, हा दादा पण नाही काय, माझा भाऊ माझं काय ऐकतच नाही आहे, जबरदस्तीने मला ऑफिसला पाठवतोय. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता फोन आलेला असतो. तर इथे आता जीवाच्या मित्रांचा फोन आलेला असतो. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, काय आज सगळ्यांनी मिळून एकत्र फोन केलाय काय, सगळ्यांनी मिळून माझी काशी वगैरे करायची ठरवली आहे की काय? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता त्याचे मित्र म्हणत असतात, काय कुठे आहेस कुठे तू, मित्रांना वेळ देत नाही, फिरायला येत नाही, अगदी लग्न झाल्यापासून घरातच राहायला शिकलायस बाबा. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, नाही रे असं काही नाही आहे, कामातच होतो जरा, पण तुमचं काय, तुम्ही सगळेजण इतके भेटलाय कशासाठी? तेव्हा त्याचे मित्र म्हणतात, कशासाठी म्हणजे काय, हे बघ प्रश्न विचारू नकोस, तुलासुद्धा आमच्याबरोबर यायचं आहे, आम्ही ट्रेकिंगला चाललोय. तेव्हा इथे जीवा म्हणतो, काय ट्रेकिंगला कधी जाताय सांगा बरं मला, मी पण येतो तुमच्याबरोबर. तेव्हा इथे त्याचे मित्र म्हणतात, अरे कधी म्हणजे काय, आता निघालोय आम्ही, तू सुद्धा तयार हो आणि ये लवकर, आपण ट्रेकिंगला चाललोय. तेव्हा इथे आता पार्थ म्हणत असतो की ऑफिसला जा म्हणून, मित्र म्हणतात की ट्रेकिंगला या म्हणून. जीवा आता अडकलेला असतो. जीवा म्हणतो, यार आज नाही येता येणार, अरे पार्थ दादांनी मला ऑफिसला जायला सांगितलंय. त्याचे मित्र हसायला लागतात. जीवा म्हणतो, का काय झालं, तुम्ही का हसताय मला? तेव्हा त्याचे मित्र म्हणतात, ए जीवा खोटं बोलू नकोस हा, अरे किती महिने झाले तू ऑफिसलाच गेलेला नाही आहेस, आम्हाला काही माहिती नाही का? अरे तू ऑफिसलाच गेलेला नाही आहेस तर आज काय तुझं काम आहे, हे बघ गुपचूप निघ आणि ये बरं, आम्ही तुला विचारत नाही, तुला सांगतोय. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता पार्थ म्हणत असतो, हे बघा प्लीज प्लीज मला आज येता येणार नाही आहे, कारण दादाने माझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आहे, मला ऑफिसला जायला सांगितलं आहे, त्याच्यामुळे आज मला जमणार नाही आहे. आपण एक काम करूया ना, आपण मंडेला जाऊया. तेव्हा इथे त्याचे मित्र म्हणतात, ए बाबा मंडेला वगैरे आम्हाला काही जमणार नाही आहे, अरे बाबा आम्ही कामाला जाणारी माणसं आहोत, आम्हाला आमच्या कुटुंबासाठी आमच्यासाठी काम करावं लागतं, तुझ्यासारखं नाही सोन्याचा चमचा घेऊन आम्ही तोंडामध्ये जन्माला आलो आहे. तू नाही ऑफिसला गेलास तरी पण आपलं तुझं चांगलं चाललं आहे, तुझा दादा आहे ना ऑफिस सांभाळायला, तसं आमचं नाही बाबा, आम्हाला काम करावं लागतं, ऑफिसला जावं लागतं, तेव्हा आज आम्हाला वेळ आहे तर तू निघ आणि लवकरात लवकर ये. तेव्हा इथे जीवा म्हणतो, एक एक मिनिट थांबा, मी जाऊन दादाशी जरा बोलतो, दादाला विचारतो आणि मग दादा काय म्हणतोय ना ते मी तुम्हाला सांगतो.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता मानिनीला आठवत असतं जेव्हा तिची मैत्रीण सुनीता म्हणालेली असते की तुझ्या सुनेला मी एका मुलाबरोबर बघितलं. त्यानंतर इथे मानिनीने काव्याला जे प्रश्न विचारलेले असतात, काव्याने दिलेली उत्तरं, हे सगळं आता मानिनीला आठवत असतं आणि तिच्या डोक्यामध्ये पूर्णपणे गोंधळ सुरू असतो. काव्या म्हणालेली असते, हे बघा काकू, ओढणी फक्त काढून दिली म्हणून काहीतरी अजून आहे असा त्याचा अर्थ होत नाही आणि मला देशमुखांच्या आणि इथे मोहित्यांच्या इज्जतीची काळजी आहे, तुम्ही नका अजिबात काळजी करू, तसं काही नाही आहे, खरंच नाही आहे. तेव्हा इथे मानिनी आता सुनीताला फोन करते. सुनीता म्हणते, काय गं मानिनी, सहज फोन केलास ना? मानिनी म्हणते, हो गं, सहजच फोन केलाय. काय मग काय चाललंय तुझं, कसं चाललंय काम? असं ती बोलत असताना सुनीता म्हणत असते, मानिनी अगं आज तुझा सूर जरा हललाय, नक्की काय चाललंय सांग बरं, काय चाललंय तुझ्या मनामध्ये? तेव्हा मानिनी म्हणत असते, अगं माझ्या डोक्यात चाललंय, डोक्यात गोंधळ चाललाय माझ्या, तू नको ते सांगितलंस गं मला माझ्या सुनेबद्दल, विनाकारण माझ्या डोक्यामध्ये संशय निर्माण केलास, मनामध्ये काळजी निर्माण केलीस, अगं तू का तसं बोललीस मला, तसं काहीही नाही आहे, समजलं तुला? काव्याजवळ माझं बोलणं झालं, हां काव्याने हे मान्य केलं की लग्नाच्या आधी तिचं एका मुलाबरोबर अफेअर होतं, पण आता तसं काहीच नाही आहे. त्या मुलाने तिची ओढणी गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली होती, चावी आतमध्ये होती, म्हणून ती ओढणी काढण्याचा फक्त प्रयत्न केला, ती मदत केली आणि तो तिथून निघून गेला आणि विनाकारण तुझा गैरसमज झाला, मला तू काहीही सांगितलंस आणि मग जेव्हा मी काव्याजवळ बोलायला गेले तेव्हा माझा सूर एकदम वरचा झाला होता, विचित्र सूर झाला होता तिच्याजवळ बोलत असताना, पण तिने व्यवस्थित शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि शांतपणे मला तिने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं आणि त्याच्यामध्ये तिने मला सांगितलं की आधी जे होतं ते होतं, पण आता तसं काहीही नाही आहे असं सांगितलं तिने मला. तेव्हा इथे आता सुनीता म्हणत असते, मानिनी अगं मग ठीक आहे ना, नाही आहे ना तुझ्या सुनेचं कुणाबरोबर आता अफेअर, मग चांगलीच गोष्ट आहे. अगं तिच्या डोळ्यात मी बघितलं, त्यांच्या डोळ्यामध्ये मला जे दिसलं ते मी तुला सांगितलं, डोळे कधी खोटं बोलत नाही. आणि हे बघ, शाळेत असताना कॉलेजमध्ये असताना कुणाची जोडी आहे, कुणाच्या जोड्या आहेत हे मी एका नजरेमध्ये ओळखून सांगायचे की नाही, माझी नजर कधी खोटं बोलत नाही गं, मला जे दिसलं ते मी तुला सांगितलं. पण चांगली गोष्ट आहे ना, म्हणजे जर तसं काही नसेल तर चांगलीच गोष्ट आहे, तुझ्या दोन्ही मुलांचा संसार सुखाचा होऊ दे अशीच मी देवाचरणी प्रार्थना करते. बरं ठीक आहे मानिनी, आता जरा इथे कस्टमर वाढत आहेत, मला थोडं काम करावं लागणार आहे, आपण नंतर बोलूया. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता जीवा येतो पार्थ बरोबर बोलायला. तो म्हणत असतो की दादा अरे थोडं काम होतं. तेव्हा पार्थ म्हणतो, हे काय जीवा, अजून तू तयार झालेला नाही आहेस, ऑफिसला जायचं नाही आहे का? हे बघ तुझे प्रोटीनची अंडी मी इथे व्यवस्थित कट वगैरे करून ठेवलेत, त्याच्यावरती आता मीठ मसाला टाकतो, तू खाऊन घे बरं आणि लवकर तयार हो. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, अरे दादा माझे मित्र आहेत ना ट्रॅकिंगला चाललेत आत्ताच, तर आपली मीटिंग किती वेळेत होईल सांग बरं, म्हणजे किती तास लागतील मीटिंगला, म्हणजे तिथून मला सरळ ट्रॅकिंगला जायला.
तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, जीवा आता मीटिंगला किती वेळ जाईल हे मी कसं सांगणार, मी तुला एक्झॅक्टली टायमिंग नाही ना सांगू शकत की एवढ्या एवढ्या तासात संपेल म्हणून. तेव्हा इथे जीवा म्हणतो, दादा अरे त्या लोकांना एकदा एकदा फोन करून विचार ना. तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, हे किती अनप्रोफेशनल आहे, तुला कळतंय का, हे खूपच अनप्रोफेशनल आहे की आपण त्यांना फोन करून विचारायचं किती वेळेत मीटिंग आटपेल म्हणून, असं विचारायचं असतं का? तेवढ्यातच इथे आता जीवाच्या मित्रांचा फोन येतो. ते म्हणत असतात, ए बाबा चल ना ट्रॅकिंगला चल ना. तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो की जीवा तू एक काम कर, तू आहे ना ट्रेकिंगला जा, मी ऑफिसला चाललो आहे. तेव्हा जीवा म्हणतो, यार दादा प्लीज असं नको करू ना, मी जातोय ना ऑफिसला, फक्त किती वेळेत मी तिथून निघेन त्याच्यावरती ह्या लोकांना सांगायला की मी किती वाजता येतोय म्हणून. तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, जीवा तू तुझ्या मित्रांना पण हो म्हणतोयस आणि तू मलाही हो म्हणतोयस आणि मला तुला कुठल्याही गोष्टीमध्ये आहे ना अडकवायचं नाही आहे, माझ्यामुळे तुझे प्लॅन तू खराब करू नकोस. तू एक काम कर, बऱ्याच दिवसानंतर तू तुझ्या मित्रांबरोबर जातोयस ना, तू जा त्यांच्याबरोबर. ऑफिसमध्ये जाऊन काम करणं ही माझी जबाबदारी आहे आणि मी माझी जबाबदारी व्यवस्थित पार पाडेन, तू नको काळजी करू. असं म्हणून पार्थ आता थोडासा रागानेच तिथून ऑफिसला जायला निघतो. त्यानंतर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये इथे आता नंदिनी जीवाबरोबर बोलायला येते. तेव्हा नंदिनी आता बोलत असताना जीवा म्हणतो, नंदिनी मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. मी जेव्हा आलो होतो तेव्हा तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता ना, नव्हता ना वेळ तुला माझ्यासाठी, मग आता मलासुद्धा तुझ्याशी बोलायचं नाही आहे, मलासुद्धा माझा वेळ तुला द्यायचा नाही आहे. आणि असं म्हणून जात असताना नंदिनी त्याचा हात पकडते. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, नंदिनी हात सोड, नंदिनी सोड हात, मला अजिबात बोलायचं नाही आहे. आणि अंगावरती पांघरून घेऊन तो झोपून जातो. तर इथे प्रेक्षकांनो पार्थला आता कपल्स वॉच दिलेले असतात. तेव्हा काव्या म्हणते, काय तुम्हाला इथे कपल्स वॉच दिल्यात? बरोबर, देणाऱ्याला माहिती नसेल ना की आपला 5 महिन्यानंतर डिवोर्स होणार आहे ते. तेव्हा इथे पार्थला खूप वाईट वाटतं. आणि प्रेक्षकांनो इथे आता काव्याच्या हातून एक घड्याळसुद्धा खाली पडतं आणि ते फुटतं. तेव्हा काव्या म्हणत असते, पार्थ खरंच सॉरी, मला मुद्दामून खरंच काही करायचं नव्हतं, तुमचं मन दुखवायचं नव्हतं, ते चुकून झालं. तेव्हा इथे आता पार्थ म्हणत असतो, नाही ठीक आहे काव्या, घड्याळ तुटलंय ना, पण इतकं पण काही बिघडलेलं नाही आहे, दुरुस्त करून घेऊ ना घड्याळसुद्धा आणि सगळ्या गोष्टीसुद्धा, असं इथे पार्थ आता काव्याला म्हणत असतो.